तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे, लॉंग व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नक्कीच नवीन कोणी बघत असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. दिवाळीचे दिवस आहेत आणि घरच्यांनी शंकरपाळी बनवली, पण थोडंसं त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडनं बिघडली, तुम्ही बनवा. तर म्हणलं ठीक आहे, चला बनवू आणि बनवून रेसिपी देखील तुम्हाला दाखवू. तर आपण ती कशी बनवायची, त्याचं परफेक्ट आपण सगळं साहित्य वगैरे कसं घ्यायचं, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आज आपण शंकरपाळीची रेसिपी कशी बनवणार आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मंडळी, आपण हा अर्धा किलो प्रमाणामध्ये मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपण हे टाकणार आहे वेलची पूड आपली, आणि वेलची पूड नंतर आपण त्याच्यात टाकणार आहे जे मीठ. तर एक चमचा मीठ ह्याच्यात ऍड करणार आहे आणि ते मस्तपैकी मिक्स करून देणार आहे आणि ते साईडला ठेवून देणार आहे आपण, आणि पुढची प्रोसेसला आपण सुरुवात करणार आहे. तर मंडळी बघू शकताय, एक बाऊल आहे, म्हणजे हा छोटा बाऊल आहे, वाटी आहे, एवढं भरून आपण दूध घेतलंय आणि हे दूध आपण गरम करणार आहे आणि एवढीच वाटी आपण त्याच्यामध्ये साखर घेणार आहे. तर मंडळी आपण दूध आपलं हे गरम करायला ठेवले, तापायला ठेवले, त्याच्यात तेवढंच आपण जे आपली छोटी ती वाटी आहे तेवढं त्याचं प्रमाण घेऊन साखर घेणार आहे आणि त्याच्यात त्याच तेवढ्या वाटीचं अर्धी वाटी तूप घेणार आहे आपण. तर मंडळी ही साखर आपण ह्या दुधामध्ये ऍड करणार आहे आणि छानपैकी मस्तपैकी आपण ती मिक्स करून घेणार आहे आणि याला एक उकळी काढून घेऊ. तर मंडळी साखर आणि दूध आपलं मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि एवढा बाउल म्हणजे आपण बघू शकता की अर्ध्यापेक्षा थोडं जास्त तूप आपण घेतलेलं आहे आणि आता हे आपण दुधामध्ये आपलं मिक्स करून घेऊ, हे टाकून घेऊ म्हणजे, आणि हे थोडंसं परत गरम करून घ्यायचंय. अगदी हलकंसं गरम असतानाच आपल्याला ते मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे मैदा मस्तपैकी मिक्स होतो आणि आपली जी शंकरपाळी एकदम खुसखुशीत आणि जाळीदार होते. तर मंडळी हे जे आपलं मिश्रण आहे, दूध, साखर आणि तूप मस्तपैकी आपण जवळजवळ सम प्रमाणामध्ये गरम करून घेतले आणि एक थोडंसं हलकंसं आपण त्याला थंड करून देऊ, म्हणजे अगदी आपल्याला गरमच आपल्या मैद्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि मस्तपैकी मळून घ्यायचं आणि त्याचा एक छानसा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर एक आपण 2 मिनिटं आपण त्याची थंड होण्याची वाट बघू. तर मंडळी आपलं मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे आणि आता ते आपण आपल्या मैद्यामध्ये मिक्स करून घेऊ. थोडं थोडं करून आपण मिक्स करू. तर चला तर मग तर मंडळी, हे जे आपलं मिश्रण आहे, दूध, साखर आणि तूप पण मस्तपैकी कडकडीत गरम गरम करून घेतले आणि गरम केल्यानंतर आपण थोडं थोडं प्रमाणात ह्याच्यामध्ये हलकंसं गरम आहे तर त्याच वेळेस आपण टाकून घेणार आहे. थोडंसं आपण साईडला ठेवू, हे थोडं पहिलं मिक्स करून घेऊ. तर मंडळी मिक्स करून घेतले, थोडं अजून आपण त्याच्यात ऍड करून घेऊ मस्तपैकी आणि थोडं थोडं प्रमाणात आपण हे करून हे मिक्स करून घेऊ. तर मंडळी मस्तपैकी हे असं आपण मळून घेतले आणि असंच आबडधोबड आणि त्याच्यात आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवू. तर मंडळी मस्तपैकी असे जवळजवळ हे 6 गोळे आपले झालेत आणि आता आपण ह्याला थोडंसं हे करून लाटून घेणार आहे आणि त्याच्या आपण शंकरपाळ्या ज्या चकल्या आहेत त्या तयार करून घेणार आहे. तर मंडळी हा असा आपण एक गोळा घेतलाय आणि मस्तपैकी असा त्याला लाटून घेणार आहे. तर मंडळी जे आधीमध्ये असं तुम्ही म्हणत असाल चिरा आहे, तर खरं तर त्याच्यातच ती गंमत आहे. जे आपले जे जाळीदार आणि असं आपण जे म्हणतो साखळीप्रमाणे जे तयार होणार आहे ना, ती तशी आपली ही शंकरपाळी तयार होणार आहे. हे तुम्ही बघू शकता, एवढी जाड आपण मस्तपैकी वाटून घेतलेली आहे आणि आता त्याचे आपण चकल्या पाडून घेणार आहे, त्याला कापून घेणार आहे. तर मंडळी हे आपण मस्तपैकी अशा आपल्या चकल्या काढून घेतल्यात आणि जर ह्या निघत नसतील आपण लाटतो म्हणून, तर थोडंसं सुरीच्या साऱ्याने असं हे करून घ्यायचंय आणि बघू शकता आपण असे मस्तपैकी. आणि आता आपण आपलं तेल गरम करायला ठेवले, मस्तपैकी आपलं आता तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की आपण मस्तपैकी आपण ह्या ज्या आपल्या चकल्या आहेत ह्या तळून घेऊ. पहिलं तेल आपण एकदम कडक गरम करून घेणार आहे हाय फ्लेमवरती आणि तेल गरम झाल्यानंतर आपण लो फ्लेमवरती तळून घेणार आहे. तर मंडळी आपलं तेल छानपैकी गरम झाले, आपण गॅसची फ्लेम थोडी लो करू आणि आपल्या शंकरपाळ्या सोडून घेऊ त्याच्यामध्ये.
तर मंडळी, मस्तपैकी आपल्या या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण हे आपल्या ह्याच्यात काढून घेऊ. बघू शकता तुम्ही मस्त किती जाळीदार तयार होतात त्या, छानपैकी जाळी आलेली आहे त्याला. अशा पद्धतीने आपण सगळ्या आपल्या काढून घेऊ. मंडळी, तुम्ही बघू शकता अर्धा किलो समप्रमाणामध्ये आपण मैदा, आपण ते बाउल वाटी, दूध, साखर आणि तूप मस्तपैकी प्रमाणात घेऊन या पद्धतीने आपण शंकरपाळी केलेली आहे. बघू शकता जाळी किती छान त्याला मस्तपैकी असे हे आलेले आहेत, लेअर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर नक्की बनवून बघा आणि बनवून झाल्यानंतर कमेंट्स करून नक्की सांगा की शंकरपाळी कशी झाली ती. आणि आपण हे करू शकतोय की नक्की मला तेच म्हणायचं आहे की दिवाळी स्पेशल आपली शंकरपाळी नक्की एकदा बनवून बघा कशी झाली, मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि मंडळी, नवीन कोणी बघत असाल तर निश्चितप्रमाणे तुम्हाला सांगतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नये. धन्यवाद मंडळी. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जय महाराष्ट्र.